नमस्ते कृषी ज्ञानी, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सोयाबीन लागवडीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. सोयाबीन हे महाराष्ट्रातील खरीप हंगामातील एक प्रमुख पीक असून शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा मोठा स्रोत आहे. पेरणीपासून काढणीपर्यंत सोयाबीन यशस्वीपणे लागवड कशी करायची याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया. सोयाबीन लागवडीचे महत्त्व. संतुलित आहाराचा महत्त्वाचा घटक असलेले प्रथिने आणि तेलाचे उत्तम स्रोत. भारताच्या खाद्यतेल टेरेब पूर्ण करण्यात मोठी भूमिका बजावते. रायझोबियम जीवाणूसह असलेल्या सहजीवी संबंधामुळे जमिनीची नत्र स्थिरीकरणाची क्षमता वाढवते. शेतकऱ्यांसाठी नगदी पीक म्हणून उपयुक्त. हवामान आणि जमीन. सोयाबीन विविध हवामानात येऊ शकते, परंतु उष्ण आणि आर्द्र हवामानात चांगले येते. रोप वाढण्यासाठी जमिनीचे तापमान 15 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असणे आवश्यक. चांगला निचरा असलेली, 6.0 ते 6.8 pH असलेली सुपीक जमीन योग्य. जमीन तयारी आणि पेरणी. 1. पेरणीच्या 3 महिन्यांपूर्वी जमीन 15 ते 20 सेंटीमीटर खोल नांगरण करणे आवश्यक. 2. जमिनीची सपाट करा जेणेकरून पाण्याचा निचरा होण्यास आणि बियाण्यांना जमिनीचा चांगला संपर्क मिळण्यास मदत होईल. 3. सेंद्रिय पदार्थासाठी पूरक कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत वापरा. 4. तुमच्या प्रदेशाच्या वातावरणानुसार आणि पिकाच्या येण्याच्या कालावधीनुसार योग्य सोयाबीन बियाणे निवडा. 5. बियाणे 3 ते 4 सेंटीमीटर खोल आणि रांगांमध्ये 45 ते 50 सेंटीमीटर आणि रांगेच्या आत रोपांमध्ये 5 ते 7 सेंटीमीटर अंतराने पेरा. बियाणे उपचार आणि खते. थिरम किंवा कार्बेन्डाझिम सारख्या बुरशीनाशकांचा वापर करून बियाणे उपचार केल्याने बुरशीजन्य रोगांपासून रोखता होण्यास मदत होते. नत्र स्थिरीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी रायझोबियम संस्कृतीसह बियाणांवर लेपन करा. जमिनीची चाचणी अहवालानुसार खते वापरा. सामान्यतः संतुलित NPK खतांची शिफारस केली जाते. कन्स नियंत्रण आणि सिंचन. सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेत कन्स नियंत्रणासाठी नियमित वीडिंग करणे आवश्यक आहे. खर तण काढण्यासाठी हाताने तण काढणे किंवा यंत्रांचा वापर करता येतो. सोयाबीनच्या पिकाला वाढत्या हंगामात मध्यम सिंचनाची आवश्यकता असते. जमिनीतील ओलांडा पहा आणि वरचा थर कोरडा झाल्यावर सिंचन करा. खोडमाशी, शेंगा भुरी आणि तंबाखूची पाने खाणारी अळी हे सोयाबीनवरील काही सामान्य कीड आहेत. कीड नियंत्रणासाठी प्रथम पर्याय म्हणून निंब आधारित कीटकनाशके किंवा जैविक कीटकनाशके वापरा. बुरशीजन्य रोग जसे की ब्लाइट आणि जंग सोयाबीन पिकांवर परिणाम करू शकतात. विशिष्ट रोगाच्या प्रादुर्भावावर अवलंबून बुरशीनाशके वापरा. काढणी आणि साठवण. सोयाबीनची पाने पिवळी झाल्यावर आणि शेंगा तपकिरी आणि कोरड्या झाल्यावर काढणीसाठी तयार असतात. कापणीसाठी विडे किंवा संयुक्त हार्वेस्टरचा वापर करा. बियाणे वेगळे करण्यासाठी काढणी केलेल्या सोयाबीनच्या शेंगांना चांगले सुका करा. खराब होण्यापासून रोखण्यासाठी सोयाबीन थंड, कोरडे आणि हवादार जागी साठवा. सोयाबीन लागवडीबद्दलच्या या माहितीपूर्ण प्रवासात सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या मार्गदर्शकांचे आणि सर्वोत्तम सरावांचे पालन करून आपण यशस्वी सोयाबीन लागवड हंगाम सुनिश्चित करू शकता. आपल्या क्षेत्रातील सोयाबीन लागवडीच्या एखाद्या विशिष्ट आव्हानांबद्दल किंवा प्रश्नांबद्दल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या कृषी ज्ञान समुदायाला मदत करण्यास आनंद होईल. अधिक माहितीपद कृषी विषयवस्तूसाठी आमचे चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भेटीपर्यंत कृषी करो, खेती करो, कमाई करो.